शहर मध्यची जागा आमची ठाम आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडणुकीमध्ये लढणार, परंतु त्याबद्दल चर्चा झाली. आमदार शरद पवार बरोबर चर्चा झाली, उद्धव ठाकरे बरोबर चर्चा झाली, नाना पटोले बरोबर चर्चा झाली. त्या तिघेच्या चर्चेमध्ये शरद पवारने असं सुचवलं, सीताराम येचुरीनं सोनिया गांधीशी बोलावं आणि आडम मास्तर करता त्यांनी ही जागा सोडावं, असं शरद पवारने फॉर्म्युला सुचवलं. तो फॉर्म्युला आमच्या पक्षाने मान्य केलं आणि ही गोष्ट आम्ही सुशीलकुमार शिंदेच्या कानावर घातलं. शिंदे साहेब स्वतः सीताराम येचुरीशी बोलले. त्याने म्हणलं, आमचं नेतृत्व निर्णय घेतलं तर मी बिलकुल आडवं येणार नाही.
पण मग समजा.
त्यातनं एकदा देशाच्या राजकारणावर.